नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर जिल्ह्यासंदर्भात जे काही वनवृत्त आहे त्या वनवृत्तामध्ये काही वनविभाग आहेत आणि त्या वनविभागामध्ये किती जागा भरलेल्या आहेत आणि किती जागा या ठिकाणी रिक्त आहेत हे आपण बघितलेलं आहे. यानंतर पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहोत, तो जिल्हा असेल या ठिकाणी चंद्रपूर जिल्हा असेल. चंद्रपूर जिल्ह्याबद्दल आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यामध्ये बघा, एकूण नागपूरचा जर आपण विचार केला तर नागपूरचा आपण वनवृत्त या ठिकाणी बघितलेला आहे. 726 जागा त्या ठिकाणी भरलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी रिक्त जागा आहेत तर 1126, टोटल जागा 1126 त्या ठिकाणी रिक्त असणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत चंद्रपूर वनवृत्त. तर यामध्ये बघा चंद्रपूर वनवृत्त आहे. चंद्रपूरमध्ये ओके एक मिनिट, चंद्रपूरमध्ये बघा या ठिकाणी निर्देशन विभाग चंद्रपूर. तर यामध्ये हे जे आहे हे वनवृत्त आहे आणि हा जो आहे हा विभाग असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर निर्देशन विभाग चंद्रपूरमध्ये या ठिकाणी 0 जागा भरलेल्या आहेत. तर या ठिकाणी सुद्धा कुठला अनुशेष यांना भरायचा नाही आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे ब्रह्मपुरी वनविभाग. ब्रह्मपुरी वनविभागामध्ये या ठिकाणी 33 जागा भरलेल्या आहेत आणि 104 जागा या ठिकाणी भरायच्या बाकी आहेत, म्हणजे एवढा अनुशेष या ठिकाणी शिल्लक आहे. त्यानंतर पुढचा आहे चंद्रपूर वनवृत्त आहे. यामध्ये मध्य चांदा वनविभाग आहे. यामध्ये 96 जागा रिक्त आहेत, नाही सॉरी 96 जागा यांनी भरलेल्या आहेत आणि या ठिकाणी 158 जागा यांना या ठिकाणी भरायच्या आहेत. हा जो कॉलम आहे आपला, हा कॉलम आहे या ठिकाणी जे वनमजूर आहेत हे कार्यरत आहेत आणि हा जो आपला कॉलम आहे या ठिकाणी एवढ्या जागा यांना भरायच्या आहेत असा हा विषय असणार आहे. हे वनवृत्त आहे, हा विभाग आहे आणि हे जागा भरलेल्या आहेत आणि एवढ्या जागा त्यांना भरायच्या आहेत. पुढचं जे वनवृत्त आहे, वनविभाग आहे, तो आहे चंद्रपूर वनविभाग. चंद्रपूर वनवृत्ताअंतर्गत येणारा या ठिकाणी 24 जागा भरलेल्या आहेत आणि 122 जागा यांना भरायच्या बाकी आहेत. त्यानंतर चंद्रपूर वनवृत्तामध्ये बफर ता अ व्या ताडोबा किंवा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर असू शकतो हा. तर या ठिकाणी बघा 33 जागा या ठिकाणी भरलेल्या आहेत आणि 98 जागा या ठिकाणी सुद्धा रिक्त असणार आहेत. पुढचा जो वनविभाग आहे तो वनविभाग आहे कोर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर. या ठिकाणी 10 जागा यांनी भरलेल्या आहेत आणि 141 जागाचा अनुशेष या ठिकाणी भरायचा बाकी आहे, म्हणजे या ठिकाणी भरपूर जागा भरणं बाकी आहे. त्यानंतर पुढचं जे वनवृत्त आहे आपला वनविभाग आहे तो आहे कार्य आयोजना चंद्रपूर वनविभाग. या ठिकाणी एक जागा आहे आणि एक जागा या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर पुढचं जे वनविभाग आहे तो आहे बांबू संशोधन केंद्र चिचपल्ली. या ठिकाणी कुठलाही अनुशेष भरलेला नाही आहे आणि भरायचासुद्धा त्यांना नाही आहे. त्यानंतर हा विषय काय आहे, सार्वजनिक काहीतरी असेल, सा व पी चंद्रपूर वनविभाग आहे आणि या ठिकाणी एक जागा भरलेली आहे आणि 23 जागा या ठिकाणी रिक्त असणार आहेत. तर एकूण या ठिकाणी चंद्रपूर वनवृत्तामध्ये एकूण जागा ज्या आहेत त्या भरलेल्या जागा आहेत 198 आणि या ठिकाणी जी व्हॅकन्सी आहे ती व्हॅकन्सी आहे या ठिकाणी 647 जागांची व्हॅकन्सी या ठिकाणी आहे. ही ॲड जर आली तर या ठिकाणी चंद्रपूर वन विभागासाठी 647 जागांची व्हॅकन्सी या ठिकाणी निघू शकते. ही गोष्ट लक्षात घ्या. 647 जागा या ठिकाणी रिक्त असणार आहेत या वनवृत्तासाठी या वनविभागामध्ये. आणि नागपूरचा जर विचार केला तर नागपूरला या ठिकाणी 1126 जागेंची व्हॅकन्सी या ठिकाणी निघणार आहे, ही ॲड जर लवकर आली तर. यानंतर पुढचा जिल्हा आपण बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामध्ये दोन जिल्हे बघून घेऊ आपण. नेक्स्ट धुळे जिल्हा असेल आणि मला वाटतं छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, तर तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.